मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज, इथं आमची मम्मी दमली आणि इकडचा नजारा बघा, इकडे घर बघा किती आहेत.
दगड मारला हे बाई, डोका फोडून टाकला. जांभला पाडायला आली नाही, हिचा डोका फोडला. रक्त येतंय, रक्त येते काय?
नाही.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. मी दरवेळेला मजेमध्ये असते. माझ्या चेहऱ्यावर कधी बी स्माईलच असते. कधी नाराज राहायचा नाही, एकदम खुश राहायचा. नाराज असले ना तरी लोकांना स्माईलच दाखवायची. का सांगू, ते आपल्या चेहऱ्यावर दुःख दाखवला ना तर तसे लोक आपला फायदा घेतात. म्हणून तोंडावर कधीच दुःख दाखवायचा नाही, एकदम हसत खेळत राहायचं. अशी मी रोजच असते बाबा. मला माझा काय एवढा काय प्रॉब्लेम नाही. कधी एक असतंय, कधी एक मूड खराब होते, तरी मी कधीच चेहऱ्यावर असं दुःख दाखवत नाही. तर तुम्ही बी असं दुःख दाखवत नका जाऊ, एकदम खुश राहा, हॅप्पी राहा. तर चला, आपला ब्लॉग खूप छान होणार आहे. तर आपला कंटिन्यू गाईज ब्लॉग करा मस्तपैकी. वर्कआउट बी आपला खूप आज छान झालेला आहे मस्तपैकी. आणि मॉर्निंग बी माझी आज लवकरच झाली, आज लवकरच जराशी उठलो. तर चला, तर आपला कंटिन्यू करा ब्लॉग. तर चला, पुढे पुढे काय काय होते ते मी पूर्ण शूट करणार आहे. आमची निधी आलेली आहे सकाळूच आमच्या डोगीचं दर्शन घ्यायला. आमच्या डोगी बघा किती सुंदर आहे, मस्तपैकी क्यूट आहे, एकदम क्यूट. ए ए याचं नाव मी काय ठेवलंय? क्युटी. गाईज, नवीन नाव ठेवलंय मी नवीन. बघा तुम्हाला आवडते का मला कमेंट करून सांगा. मी क्युटी नाव ठेवलंय. का सांगू, ही कुत्री आहे, कुत्री मधून तिचं नाव मी क्युटी ठेवलंय. क्युटी, ए क्युटी, क्युटी छान नाव आहे ना? मला कमेंट करून सांगा कसा नाव ठेवलंय मी. आणि इथं बसली आमची दीक्षा. तर चला, माझ्या मिस्टरांना का सांगू बरंच नाही वाटत. का सांगू, काल ते हे बघा इथंच बसलेले, आज कामाला गेले नाही ते. का सांगू, त्यांना गाडीवरून गाडी स्लिप झाली, गाडी स्लिप झाली, त्याच्यामुळे त्यांचे भरपूर लागलेलं आहे. मग त्यांना काल दवाखान्यातून आणलं मी आणि आज ते कामालाच गेले. आणि त्यांना बोललो जाऊच नका कामाला, खूपच लागलेलं आहे पायाला, मुका मार लागलेला आहे ना. ते बघ चहा ठेवते, जीविका पाणी आणते, तर त्यांना चहा ठेवते आणि पहिला त्यांना गोळ्या खायच्या आहेत ना, त्यांना चहा बिस्किट देते. काही बघा चहा ठेवलेला आहे, त्यांना मस्त आहे की चहा बिस्किट देते. तर त्यावरून चहा सुद्धा होते. आणि सकाळी एवढी भांडी घासली का सांगू, काल यांना दवाखान्यामध्ये घेऊन गेलो, आलो जेवण दिला, खूपच लागलेला ना, तर यांना चालताच येत नव्हतं. यांना धरून माझ्या खांद्यावर हात टाकून यांना दवाखान्यामध्ये मी घेऊन गेलो. काल तर इतकी घाबरलेलो ना, हिसाबाच्या बाहेरच मी घाबरलेलो. तर असा कालचा खूप डेंजर सीन होता. तर असं यांच्या लागला. तर हे बघा इथंच बसलेले आहेत, तर रिलॅक्स करतात ना. आमची क्युटी फिरते एकदम. ए क्युटी. गाईज गाणी लावलेली आहेत ना, मी नाचते मस्त पैकी.
मस्त की गाणी लावलेत, जावई रुसलेत. जावई का रुसतात एवढे का सांगू, त्यांना कमी पडतं, कुठल्याही गोष्टी त्यांना कमी पडतात म्हणून ते रुसतात. बरं ब- मस्तपैकी गाणी काढलंय, मला खूप आवडला. जावई रुसल्याने ग रुसल्याने ग हळदीला. आणि बघा माझे मिस्टर बसलेले इथे चहा प्यायला, बिस्किट खातात, त्यांना गोळ्या खायच्या आहेत ना. आणि गरम बघा किती होते. काल तर आमच्या इथं भरपूर पाऊस पडला, खूप म्हणजे खूपच, रात्रभर पाऊसच पडत होता आमच्याकडं ना. आता ऊन टाकलेलं आहे. तर चला मी तर बसलेलो आहे थोडीफार, आता कामाला लागते. यांना पहिला चहा बी आई बी अजून आंघोळ नाही केली, आंघोळ बिंगोल केली तर लगेच कपडे बिपडे धुवायला जात. चला गाईज, आता मगातपासून खूप बसलो, मुली आलेल्या यांच्याशीच बोलत होतो, खूप बोललो ना. आता चाललो मी कामाला, आता काम करते. मगातपासून बसलेलो, तर आता कामाची सुरुवात करते. आत्ता याई आंघोळ केली, आंघोळ करायची आंघोळ करायची होती म्हणून मी थांबलेलो, कपडे बिपडे धुवायचे. हे आमच्या घरात असले ना हे असाच नाटक असते. आता बरं नाही वाटत तरी लवकर आंघोळ बिंगोल करून झोपला पाहिजे, आराम केला पाहिजे. आणि यांचा तसा नाही, उठलेत आणि मोबाईलवर बसलेले आहेत. आताशी आंघोळ केलेली आहे, आता मी कामाला लागते. यांच्याशी मी बोलत होतो मुलींशी. तर चला आता मी आता काम करते आणि काहीतरी खाऊन घेते, काहीतरी फ्रूट, काहीच नाही खाल्लं. चला आता आपण मच्छी करून घेऊ. हे बघा याई मच्छी आणलेली आहे, कोलीवाडीत गेलेले. काय ढोमी मच्छी आहे, ढोमी. आताशी तोडली याई आणि मला कॉल आलेला, मी कॉलवर बोलत होतो. आणि हे बघा याई मच्छी तोडली आणि इकडं बघा कसा सगळा पाणी पाणी करून टाकला मच्छीचा. आता पहिला किचन पुसून घेते. मला अशी घाण असली ना मला जेवण करायला कसा तरी वाटते. पहिला मी किचन पुसून घेते व्यवस्थित आणि मग जेवण करायला घेते. हे बघा चहा बी सगळा सांडलेला आहे. पहिला मला गॅस एकदम हे किचन आपला स्वच्छ करून घेते. हे बघा सगळी खवलं बिवलं इथं पडलेली आहेत. यांना अशी मच्छी तोडायला सांगली ना, याही वाट लावलीच पाहिजे. आणि बघा ढोमी ढोमी मच्छी, हीच मच्छी होती हे बोलताना. आता ही मच्छी करायला लागन, किती छोटी छोटी आहे. तर चला आता मी बनवून घेते, पहिला किचन स्वच्छ करते आणि लगेच बनवून घेते. गाईज मस्त की आपला कालवण झालेला आहे. हा बघा याच्यामध्ये टाकलेले आहेत शेंगा मच्छीमध्ये. हे बघा छानपैकी झालेला आहे. आणि इकडे ठेवलेला आहे भात. आणि लगेच मी आता चपात्या करून घेते. पीठ काढलेलं आहे, पटापट चपात्या लाटून घेते. का सांगू आज जरा उशीरच झाला खूपच. पटापट लाटते. चला गाईज चला मस्तपैकी पीठ सुद्धा मळून घेतलेले, लगेच चपात्या लाटायला घेतले आणि तवा सुद्धा ठेवलेला आहे. पटापट लाटून घेते, खूप टाइम झालेला आहे. त्यामुळे मला रोज चपात्याच खायला लागतात, त्याच्यामुळे लगेच चपात्या करून घेते पटापट, मला काही टाइम लागत नाही. पहिला तर चपात्या येतच नव्हत्या, आता सगळ्या गोष्टी शिकलो का आपल्याला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, शिकायला तर पाहिजेच.
तर चला मी लाटून घेते, लगेच तुम्हाला भेटते मी. गाईज बघा किती गरम होते ना. आता मी जेवून घेते, एक वाजला जेवायला. तर चला जेवून घेते. आणि लाईट गेलेली, आता लाईट आली. चपात्या करताना बघा कसला घाम फुटला मला. चला आता जेवून घेते आणि ये सुद्धा जेवताना. तर चला चला गाईज, आम्ही चाललेलो आहे डोंगरीवर मुलांच्या बरोबर. बघू जांभळा पाडायला चाललेलो आहेत. आमची डोंगरी तुम्हाला दाखवते. मुलं मगासपासून बोलत होती काकू चल चल, तर मी बोललो चला आज डोंगरीवर जाऊ. आणि मला रील्स सुद्धा काढायचे आहेत. आता बघून द्या कसा वातावरण झालेलं आहे डोंगरीवरचा. आणि आमच्या क्युटीला सुद्धा घेऊन चाललेले आहे आमची डोंगरी दाखवायला. तर चला या साईडून चला, या साईडून चला. गाईज बघा आमच्याकडे पाऊस पडला ना, कसा वातावरण पूर्ण झालेलं आहे, डेंजर सीन झालेला आहे.
पाणी अरे मम्मी पिऊ तो पाणी आणि वाटला काकू
बघ हिने गोगल बिगल लावलेली आहे. कुठं फिरायला चाललो का आपण? फिरायला चाललो, चला.
काकू या पण घालून बघा तुम्ही.
हा गाईज इकडे बघा अजून किती उंच आहे, एवढे उंच आम्हाला चढायचं आहे. अजून पाऊस पडला नाही, जून जुलै मध्ये पूर्ण असा हिरवा हिरवा गार होते इकडे, भारी वाटते. हे जी काय व्यवस्थित आहे, इकडे काचा बिचा टाकलेल्या आहेत. हे बघा खूप डेंजर सीन आहे, अजून खूप वरती चढायचं आहे.
गाई इथं आमची मम्मी दमली आणि इकडचा नजारा बघा, इकडे घर बघा किती आहेत.
लगेच इथं दमली आणि लगेच बसायला लागली.
तिथं चला चला गोदी यायची चला, ए गोदी यायची चला काकू खाणीकडे चला.
चल इकडं या साईडला झाडं आहेत. हे खाणीकडं नको रे बाबा, मला भीती वाटते.
तिकडे नाही, मी नाही खाणी करू.
हे इथंच बघू, इथं असतील झाडं बघू.
इथं झाड आहे यो.
तोडाय बाय खालती पडतील.
इथं आहे ना.
तिकडे चल मी दाखवतोय. अरे लोक एवढे
ए, तिकडे आपण सगळ्या बायका नाही, पोरं कोण
<laughs>
अरे तिकडं तिकडं
नाही.
गाईज इकडूनचं वातावरण बघा कसं आहे, एकदम डेंजर एकदम वातावरण आहे, पण भारी वाटते एकदम. मी तर कधी येत नाही बाबा. आता ही मुलं बोलली ना, मुलांच्या बरोबर आलेलं आहे. हे बघा मुलं चाललेली आहेत पुढं ना. बाबू तर माझा वैतागला, मम्मी बोलते नको बोलतो.
ही पण वाईट टाकली.
आमची कोण बाबू क्युटी, क्युटी सुद्धा वैतागली असा बाबू बोलते.
इथं क्युटू क्युटू मम्मी क्युटू नाव नको
हा बघा का बाबू क्युटी नाव चांगलं नाही गाईस, तुम्ही सांगा. हा बाबू माझा बोलते क्युटी नाव नको, किती छान नाव आहे क्युटी. हा ना माझ्या बाबूला आवडत नाही, बोलते क्युटी नाव नको.
येऊ खाली इजा इजा नाव ठेवूया
हा काय तू सांग काय ठेवायचा काय?
लोडिया लोडिया लोडिया.
हा लुडियो लुडियो
अरे बियर
लुड बुयो काय माझा बाबू बोलतोय काय माहिती नाही, काय ना काय नाव ठेवतोय
लोड बियर
बाबू. ती गर्ल हाय, बॉय नाही तो. गर्ल हाय ना, बॉय नाही, गर्ल हाय.
बॉय हाय. आई दादान बोलला बॉय हाय यो.
बॉय नाही. आयुष दादा काय बोलला?
बॉय हाय.
बॉय नाही, गर्ल हाय ती.
बॉल हाय.
बॉल नाही, बॉल.
बॉल हाय बघ नीट.
बाबू माझा काय, ये ये इकडे चल, या काटे आहे तिकडं.
चप्पल
बघा आम्ही पोचलो आणि या पोरी बघा कुठे गेलेली आहेत. आम्ही आमच्या ताई बी असं पहिलं यायचो ना, ताई आमचे भाऊ ये, आम्ही पहिलं यायचो इकडं. आता कोण नाही येत. याच झाडावर आम्ही यायचो. आणि तिकडं आंबे बी आहेत, तिकडं पुढं गेले आहेत भरपूर झाडं आहेत, पण एवढे लांब कोण येते, भरपूर लांब यायला लागते. इथं बघा जांभळं लागलेले आहेत, लोकांनी पाडून लिहिली बी. आणि जीविका माझी झाडावर चढायला बघते. पडशीन बाय पडशीन.
हातातला लालो
का संपली जांभला?
मग खाल्लास तांबस
हे बघा थोडी थोडी आहेत, जास्त नाही जमला, लोकांनी खाल्ली.
काकू जॉयच्या शाळा दाखवा, जॉयची शाळा दाखवा.
हा दीक्षा खालचं हे टिपतय ना खातय. ए दीक्षा नको खालचा खाऊशी. लोकांनी पाय बी दिला.
पैसे पडलं.
आल्या आल्या पैसे बी टाकलंस, केला मूर्ख मूर्ख केलास काय?
पाणी घेतलं काय?
काहीच बघा कसलं जंगल जंगल जंगल, कसला जंगल आहे इकडं. हे झाडावर चढणार कोण आहे?
मग चरल मला चरल
थोडी थोडी आहेत कुठे कुठे जांभला.
मी चरल इथं चरल
ए बाय नको, हं चढण काय चढण.
भेटलं मला पाच रुपये.
पडली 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 पडली
आ दाखवा गाई तिथे जांभळ्या पडतात, जीविका जांभळ्या पडते नाही तुम्ही घसरतात.
पडली. <laughs>
पर संपली ठेवा इथं घेतली आहे. मला खावाय खावा काहीतरी. ही लगेच खाते बकरी.
पाड पाड पाड. ए बाबू पडली.
बकरी खावायला येतं बकरी. पावसा कुठे नको. बकरी खावायला येतं. अरे दिसत पाणी इथे इथे ती खावायला आली बकऱ्या.
कुठली बाबू बकरी?
ही बघ बकऱ्या.
हा या बकरी आहेत
या बाई यो बकरा ही बकरी राहण्यासाठी
काय? काकू नका काय बाबू काय?
काय
कोण बकरी?
बघ आणि दुसरा
हा या बकऱ्या आहेत,
नाही बकरा
या बकरा.
नाही यो बकरा ही बकरी
हो काय या बकऱ्या आहेत काय? या बकऱ्या कशाला आल्या?
खावाला
खावायला आल्या का बकऱ्या? <laughs>
दोघी जण हातान बकरी
अरे बाबू विषय कॉल करून टाकला. आमचा पिल्लू काय करतोय? आमच्या पिल्लूला सोड बाबू, पिल्लूला सोड इथं, पिल्लूला सोड.
तुमचं नाही सोडू तू.
क्युटी, ए क्युटी, क्युटी. डगर मारला हे बघ, आई डोका फोडून टाकला.
मारला
जांभला पाडायला आली नाही, हिचा डोका फोडला. रक्त येतंय, रक्त येते काय?
नाही नाही गुल्लू
हा गुलू मला, हो गुलू मला. काय मारला तुम्ही? डगर मारला?
डगर नाही, जांभला पाराला काठी उचलली वरती कोणीला डगर पाहिलं मारले
कोण मारून भूत आहे तिथं डगर मारायला?
मारून ठेवलेला, मारून ठेवली की रात्री अटकतान डगरा झाडात.
काकू डगरा.
डगरा अटकता ना झाडाला?
मग
गाईच कधी झाडाला डगरा अटकलेले आहेत काय?
मग तो झाड
हा वरतून बोलते डगर आपाप पडला. हा
आम्ही आम्ही पाडायला गेलो ना तर झाड डगर खालती पडला, कोणी डगर नाही मारला.
कुठला मोठा डगर होता?
मग
मोठा होता? हे बाबा एवढा हे मग गुलू मला, आई शपथ,
ती जराशी वाटली इथं इथं होती.
नाही तर डोका आता फुटला असता तुझा. बरं बाबू नव्हता माझा,
लागला तुझे गाई बघा लागला म्हणजे रक्ताला.
बरं रक्त ना आला. गुलू मला काय
तिच्या आयडस लावा थांब घरी गेलो मग
घरी गेल्यावर आयडियाच लाव. यांच्या अजून जांभलाच.
साईडला वा होता जांभळात निघली.
आणि बघा इथं आल्यापासून लाडाला लागलाय. जांभळं काय भेटली नाही, पाडली आणि मुलाही खाल्ली, जास्त काही जांभळच नव्हती. रील्स काढल्या एक दोन आणि लगेच निघालो. ही बघा दीक्षा आहे, मुलं तर निघली पुढं जायला. बघू चला आता, खूप कंटाळा आला वरती. जांभळांसाठी आलो, जांभळाच नाही, लोकांनी पाडून नेली सगळी, उलागली जांभळा ना तेव्हा आम्ही आलो डोंगरीवर, सगळी संपल्यावर. चला आता टाइम झाला लय, चला आता आपण जाऊ. बघा इकडूनचं वातावरण पूर्ण जंगल जंगल टाईप आहे बाबा. आताशी आलेलो आहेत घरामध्ये, खूप कंटाळा आलाय, लाईट बी गेली वाटतं आमची. तर चला आता काम करायला लागते, घरामध्ये भरपूर पसार आहे. मगाशी काहीच काम नाही मी केला. नाही जायचा नाही. गाईस तुम्ही कमेंट करून सांगा, हा पेशंट आहे मनुष्य, हा तरी घरातून फिरायला तरी त्यांना घरामध्ये यांना टिकाऊ निघत नाही, कुठं ना कुठं जायला लागते. म्हणून आज यांना कुठंच मी जाऊन देणार नाही, घरातच राहायचा. हा जायचा नाही कुठं, जायचा नाही, जायचा नाही. मी आता लॉक लावून ठेवते तुम्हाला, काहीच आज यांना लॉक लावून ठेवून मी यांना पाठवणारच नाही, घरातून जायचा नाही. आणि गेलेलं तेव्हा सगळं मेकअपचं सामान घरामध्ये किती पसार आहे आणि हे घरामधून चाललेले आहे, त्यांना घरातून मी बिलकुल पाठवणार नाही. आता हे सर्व काम केला, किती पसारा होता घरामध्ये, जाम पसारा होता. आणि किचन बी एकदम स्वच्छ केला मी, सर्व काम आता झालेलं आहे. आता मी आप्रेश संध्याकाळ झालेली आहे ना, आता आप्रेश करते मी, मस्त एक आप्रेश पिऊन घेते. आप्रेश पिल्या एकदम फ्रेश वाटते. तर चला आप्रेश पिऊन घेते. आणि जीविका माझी बसली डॉगीला घेऊन, त्याच्याबरोबर खेळते. तर चला आता मी पहिला अप्रेश बनवते. बघा अप्रेश आता मी पाणी ठेवलं आहे, गरम पाणी ठेवलेलं आहे. लगेच ह्याच्यामध्ये ओतून घेते मी. आणि हे फक्त दोनच चम्मच आपल्याला घ्यायचे आहेत अप्रेशचे. मस्त की बनवते आणि पिऊन घेते. पिल्यावर एकदम फ्रेश वाटते. दही घेतलेला, दही खतम केला मी आता. थोडा लवकरच खायचं आहे ना मला, त्याच्यामुळं जरा लवकरच खाल्ला. दही थोडासाच घेतलेला. आणि माझी क्युटी बघा अशी क्यूट सारखी बसलेली आहे, शाणी शाणी आहे ती, शाणी क्युटी क्युटी. तिला खाली उतरता येत नाही, छोटी आहे ना, मग तिला खाली उतरायचं आहे. <laughs> मला कुत्री खूप आवडतात, फक्त एक गोष्ट फक्त यांची आवडत नाही, मला घरामध्ये घाण केलेली आवडत नाही. तसं मला कुत्री खूप आवडतात, खूप म्हणजे खूपच. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.